कारण आज वंजारी समाजात सुद्धा आपल्या लेकरावर वंजारी समाजातल्या बापाने एक संस्कार करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही समर्थन करा, परंतु कोणत्या गोष्टीचे समर्थन करा यालाही काही मर्यादा असतात. हे या ठिकाणी मला राहवलं नाही, म्हणून मी या ठिकाणी माझ्या कवितेच्या माध्यमातून मी आपल्यासमोर व्यक्त होत आहे. या कवितेचं नाव आहे संस्कार. तुम्ही हत्या घडवत चला, तुम्ही हत्या घडवत चला, आम्ही तळी उचलून धरू. तुम्ही हत्या घडवत चला, आम्ही तळी उचलून धरू. बदनाम झाली जात तरी उदो आम्ही तुमचाच करू. बदनाम झाली जात तरी उदो आम्ही तुमचाच करू. बापू आंधळे कसा गेला कोण सांगेल त्याचा पत्ता. बापू आंधळे कसा गेला कोण सांगेल त्याचा पत्ता. नाही दिली खंडणी म्हणून सोडून गेला जीवन सत्ता. नाही दिली खंडणी म्हणून सोडून गेला जीवन सत्ता. नाही ऐकलं आमचं तर, नाही ऐकलं आमचं तर दिवसा ढवळ्या खून होतो. नाही ऐकलं आमचं तर दिवसा ढवळ्या खून होतो. सांगा तुम्हीच इथे जात विषय कुठे येतो. सांगा तुम्हीच आता येथे जात विषय कुठे येतो. आम्ही म्हणजेच जात आहे, नाव आमचं घेत चला. आम्ही म्हणजेच जात आहे, नाव आमचं घेत चला. केला आगाऊपणा तर महादेव बापू होत चला. केलाच आगाऊपणा तर महादेव बापू होत चला. वंजारी समाज बांधवांचे शरीर असे काढले जाते. वंजारी.